गणेश जयंतीनिमित्त मी इथे छान असे पेढ्यासारखे जे तोंडात टाकताबरोबर विरघळेल असे मोदक बनवलेले आहे. आणि तुम्ही कुठलेही मोदक करा, पण या पदार्थाचा मोदक माघी गणपतीच्या जयंतीला लागतो म्हणजे लागतो, त्याशिवाय ती पूजा पूर्ण मांडली जात नाही. म्हणून हे कुठल्या पदार्थाचे मोदक केलेले आहेत ते समोर आपण व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यात ते छान व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि एक वाटी शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे अगदी मंद आचेवर भाजायचे, जेणेकरून ते आतपर्यंत छान भाजल्या गेले पाहिजे. जोपर्यंत त्याचा तडतड तडतडण्याचा आवाज येत नाही किंवा क्रॅक होण्याचा आवाज येत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजायचे. आपल्याला जास्त करपू द्यायचे नाही, डाग लागू द्यायचे नाही. सालीला डाग लागले तरी चालेल, पण आतमधला आपल्याला, कारण की तो पेढ्यासारखा रंग पण आला पाहिजे आणि चवसुद्धा अगदी पेढ्यासारखी मऊ अशी आली पाहिजे. तर हे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, याला आता बाजूला काढून घेऊया. गार झाले की याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही साल नाही काढली तरी चालेल, पण तो सालीचा रंग येतो मोदकाला, म्हणून मी साल काढून घेते. साल शक्यतो काढूनच घ्या. तर इथे साल मी काढून घेते थंड झाल्यानंतर. तोपर्यंत इथे त्याच पॅनमध्ये मी एक वाटी तीळ घातलेली आहे. तर इथे तीळसुद्धा भाजून घेऊया आणि समोर काय काय आपण घालणार आहोत ते सुद्धा बघून घेऊया. तर तीळ पण अगदी मंद आचेवर छान तडतडते तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. स्वच्छ धुतलेली तीळ असावी, त्याच्यात कचरा वगैरे नसावा, अशी भाजून घ्यायची व्यवस्थित. ही पण झालेली आहे, हिला पण मी बाजूला काढून घेते आणि जे शेंगदाणे होते त्याची पण मी साल काढून घेतलेली आहे. बघा इथे साल मी काढून घेतलेली आहे पूर्ण आणि तीळसुद्धा सोबतच घालून घेते आहे, म्हणजे तीळसुद्धा छान गार होते. तोपर्यंत आपण बाकीचे पदार्थ बघून घेऊया. तर याला बाजूला ठेवून देते आहे मी आता व्यवस्थित, म्हणजे गार झालं की आपल्याला हे वाटायला वगैरे बरं होतं. तर आता एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहे. याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचं आहे. तर याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं, मोठ्या पॉटमध्ये घातलं तरी चालेल. आता यात घालायचं आहे आपल्याला एक वाटी, 1 ते 1.5 वाटी गूळ घालायचा आहे. 1.5 वाटी घातला तर परफेक्ट प्रमाण आहे, 1.5 वाटीपेक्षा जास्त घातला तर तो खूप जास्त गोड होतो. तर पांढराच गूळ घ्या, जो आपला शेंद्री कलरचा आहे ते, तो तुम्ही ब्राऊन नका घ्या, कारण की रंग खूप मग तो डार्क येतो म्हणून. जर नसेल तर ब्राऊन घातला किंवा साखर, पिठी साखर घातली तरीही चालेल. तर आता छान पल्स मोडवर याला बारीक करायचं, एकदम फास्ट याच्यावर बारीक नाही करायचं, नाहीतर ते तीळ आणि शेंगदाणे आपलं तेल रिलीज करतं आणि ते चिकट होतं. तर आपल्याला एकदम चिकट नको आहे. असं बघा किती छान मस्त असं बारीक झालेलं आहे. आता याला एका भांड्यात काढून घेतलेलं आहे मी.
आता याला काय करायचं आहे, आपल्याला यात थोडे थोडे वेगवेगळे पदार्थ घालायचे आहे. ही अगदी बारीक छोटी चिरंजी आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे मोदक खातो त्यावेळेस तोंडात बाईट येतो. तर माघी गणपतीला तिळाचे मोदक फार पावन असतात. असं म्हणतात की तुम्ही कुठलेही मोदक करा, पण या मोदकाशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही. तर मी इथे तिळाचे तोंडात टाकताबरोबर विरघळणारे, दात नसणारे सुद्धा खाऊ शकेल असे मऊ पेढ्यासारखे असे मोदक बनवलेले आहेत. यात मी 2 चमचे साधी तीळ पण घातलेली आहे व्हाईटवाली. त्याचा पण जेव्हा बाईट येतो खाता खाता तो खूप छान लागतो, मला आवडते. तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. वेलची पूड तुम्ही बारीक करतानाच शेंगदाण्या तिळाबरोबर घातलं तरीही चालेल, पण शेंगदाण्या तिळाचा एक खूप छान असा फ्लेवर असतो, म्हणून मी शक्यतो शेंगदाणे आणि तिळाचे जे लाडू वगैरे करतो आपण, मोदक करतो, त्यात मी घालत नाही, तुम्ही घालू शकता. आणि अगदी थोडंसं दूध घालायचं आहे. मी अंदाजे थोडंसं घेतलं आहे 2 चमचे, तुम्ही हवं तर चमच्याने घाला. 2 चमचे घातल्यानंतर याला व्यवस्थित थोडा वेळ मिक्स करा, जेणेकरून ते गूळ पाणी सोडतं आणि छान व्यवस्थित मऊ होतं, ज्याच्याने आपल्याला मोदक वळता येते. काय होतं, एका एका वेळीने जर तुम्ही दूध घातलं तर ते सारण पूर्ण पातळ होतं आणि मग आपले मोदक वळता येत नाही ना लाडू वळता येत. म्हणून अगदी थोडं थोडं घालायचं आणि थोडा वेळ चोळत राहायचं, म्हणजे गूळ हा पाणी सोडतो स्वतःहून, तो मेल्ट व्हायला लागतो. पण जास्त मेल्ट झाला तर आपले मोदक वळता येणार आणि बघा 2 चमचे घातलं, बाकीचं दूध मी बाजूला ठेवलेलं आहे. आता हे छान मस्त भिजलेलं आहे, छान मऊ झालेलं आहे. आता आपण ह्याचे मोदक वळून घेऊया. जर तुमच्याकडे साचा असेल तर साच्यात घालून करू शकता किंवा मग हाताने सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीज आहे, छान छान रेसिपीज आहे, नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर एंड स्क्रीनला आय बटनला पण मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर आता इथे बघा मी छोटे छोटे 4 याचे साचे घेतलेले आहेत. 4 आहे, कोणाकडे 5 असतं, माझ्याकडे 4वालेच आहे. हे साचे घेतले, त्याला छान तूप लावून घेतलं, म्हणजे ग्रीस करून घेतलं. पहिल्यांदा जेव्हा यूज करतो आपण त्यावेळेस ग्रीस करून घ्यायचं, नंतर आपल्याला पूर्ण होतपर्यंत ग्रीस करायची गरज पडत नाही. छान व्यवस्थित आतपर्यंत दाबून दाबून भरायचे, जेणेकरून मोदकाचा छान आकार येतो. आता अशा प्रकारे मी सर्व मोदक वळून घेते आहे व्यवस्थित आणि मग आपण समोर बघूया. तर असे पूर्ण मोदक वळून घ्यायचे मस्त असे. बघा 4 भरून घेतले, आता ओपन करते आहे. मस्त असे मोदक झालेले आहे. बघा छान रेषा, आकार खूप सुंदर असा आलेला आहे. तर हे जे प्रमाण आहे याच्याने या छोट्या छोट्या साईजचे बरोबर 21 मोदक बनतात. तर इथे बघा 21 मोदक अगदी बरोबर परफेक्ट अगदी मस्त असे झालेले आहेत. तर यावेळी नक्की करा माघी गणपतीला आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.